Hi friends, welcome to my channel Ashwini Salunkhe boutique. मी आज तुम्हाला छत्तीस size princess blouse cutting दाखवणार आहे. पूर्ण उंची आहे साडेतेरा अधिक एक इंच घेऊन इथं मार्क करून घ्यायचा. शोल्डर सहा इंच, मुंडा खोली सहा इंच. ही अशी उभी रेष मारून घ्यायची. छातीचा चौथा नऊ इंच अधिक दीड इंच असे साडेदहा. ही इथं रेष मारून घ्यायची. कमर आहे तीस, तीसचा चौथा साडेसात अधिक दीड इंच आणि टक्स मारण्यासाठी एक इंच एक्स्ट्रा, दहा इंच झालं. ही अशी तिरकी रेष मारून घ्यायची. आता गळ्याची रुंदी अडीच इंच, गळा उंची साडेदहा, तीन इंच इथं घेतले, थोडासा गोलावा येतो गळ्याला, हा असा आकार देऊन घ्यायचा. आता आपण मुंड्यात आकार देऊया. पुढच्या भागचा आकार एक इंच, मागच्या भागचा दीड इंच आणि हा पुढचा भाग असा थोडासा आतून एक रेषभर आतून द्यायचा आणि हा पाठीमागच्या भागचा मुंड्याचा आकार हा असा झाला. हा टक्स पॉईंट साडेचार, साडेचार आणि चार इंच उंची.
ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच. हा रेडी आहे पाठीमागचा भाग. तो आता आपण कापून घेऊया. हा thirty six size princess blouse आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता हाच भाग हा असा दुसऱ्या कपड्यावर ठेवायचा. आता हो हा भाग आहे तो सर्व ह्या कपड्यावर आखून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मार्जिनसाठी पुढच्या भागाला हे करता येईल. पूर्ण आखून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे हा prince cut blouse. Paper cutting काढायचीही गरज नाही, डायरेक्ट कपड्यावर आपण खूप सोप्या पद्धतीत काढू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे हां ही मुंडा खोली आखून घेऊया पुढच्या भागची. हा असं थोडासा आतून घ्यायचा, थोडासा, जास्त नाही, थोडासा एक रेषभर. हा डॉट पॉईंट घेतला दहा इंच आणि हे ह्या रेषेपासून इकडे मी सहसा साडेतीनच घेते, साडेतीन इंच. अशी एक <clears throat> उभी रेष मारून घ्यायची. इथून हा असा गोलावा देऊन घ्यायचा, असा कोपऱ्यात मुंड्याच्या जरा व्यवस्थित.
गळा रुंदी अडीच इंच, पुढचा भाग गळ्याचा सहा इंच गळा आहे तर साडेसहा इंच, अर्धा इंच मार्जिन सकट घ्यायचं. तर आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. आपण एक इंच ह्या साईडला एक रेष मारून घ्यायची आणि अडीच इंच इथं, असं साडेतीन इंच मार्जिन द्यायचं. म्हणजे प्रिन्सेसला पफ खूप छान येतो. ही अशी रेष मारून घ्या. आणि हा आकार देताना बघा, आपल्याला सरळ रेष नाही मारायची, हा असा आकार द्यायचा. खूप छान पफ तयार होतो. एक इंच खालच्या साईडला घ्यायचं. आपण मार्जिन वाढवलेलं नाही ना, त्यासाठी एक इंच खाली घ्यायचं, एक इंच एक्स्ट्रा मार्जिन. ही अशी तिरकी रेष मारून घ्यायची, तिरकी. आता हा ही रेष मोजून घ्यायची, तेवढीच ही आली पाहिजे. म्हणजे कसं होतं की कापड वर खाली होत नाही, परफेक्ट बसतं. त्यामुळे ही हे हे डॉट मोजायचा, तसाच तोही आला पाहिजे. तर इथून इकडं अडीच इंच घेतलं आहे मी, कारण इथं आपण मार्जिनसाठी अडीच इंच सोडलं होतं, ते इकडं वाढवायचं. आणि अशी तिरकी रेष मारून घ्यायची. इथं पाऊण इंच मार्जिनसाठी घ्यायचं, कारण शिवण्यात ह्याच्यात जातं पाऊण इंच. आणि ही अशी एक रेष मारून घ्यायची, झालं. आणि ह्या साईडला हुक बटन पट्टीसाठी अर्धा इंच मार्जिन द्यायचं. ही अशी तिरकी रेष मारायची, झालं. Princess blouse thirty six size princess cutting तयार आहे. खूप सोपी पद्धत आहे, प्लीज ट्राय करा. हे आपण कापून घेऊया.
खूप छान blouse बसतात ह्या पद्धतीनं तुम्ही कटिंग केल्यानंतर. कुठं चुना येत नाहीत, कुठं घडी येत नाही. खूपच तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.